नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. लेखक आहेत प्रबोधनकार ठाकरे. कोणतीही वस्तू, स्थिती अथवा कल्पना प्रथमतः कितीही चांगल्या हेतूच्या पोटी जन्माला आलेली असली तरी काळ हा असला इल्मी जादूगार आहे की आपल्या धावत्या गतीबरोबर त्या हेतूचे रंग आरपार बदलून त्या वस्तूला, स्थितीला आणि कल्पनेलासुद्धा उलटीपालटी करून टाकतो. पूर्वी स्तुत्य वाटणारी गोष्ट आज सर्वथैव निंद्य कशी ठरते याचेच पुष्कळांना मोठे कोडे पडते. पण ते उलगडणे फारसे कठीण नाही. काळ हा अखंड प्रगमनशील आहे. निसर्गाकडे पाहिले तरी तोच प्रकार. कालचे मूल सदा सर्वकाळ मूलच राहत नाही. निसर्गधर्मानुसार कालगतीबरोबरच त्याचेही अंतर्बाह्य स्वरूप एकसारखे वाढतच जाते आणि अवघ्या 18 वर्षाच्या अवधीत तेच गोजीरवाणे मूल पिळदार ताठ जवानाच्या अवस्थेत स्थित्यंतर व रूपांतर झालेले आपणास दिसते. काळाच्या प्रगतीच्या तीव्र वेगामुळे झपाझप मागे पाडणारी प्रत्येक वस्तुस्थिती आणि कल्पना ती जर दगडाधोंड्याप्रमाणे अचेतन अवस्थेत असेल तर प्रगमनशील डोळ्यांना ती विचित्र आणि निरुपयोगी दिसल्यास त्यात काहीच चुकीचे नाही. जेथे खुद्द निसर्गच हरघडी नवनव्या थारेपालटाचा कट्टा अभिमानी, तेथे मनुष्याचा जीर्णाभिमान फोलच ठरायचा. जुने ते सोने ही म्हण भाषालंकारपुरती कितीही सोनेमोल असली तरी जुन्या काळाच्या सर्वच गोष्टी सोन्याच्या भावाने आणि ठरलेल्या कासाने नव्या काळाच्या बाजारात विकल्या जाणे कधीच शक्य नाही. उत्क्रांतीच्या प्रवाहात वाहनीस लागलेल्या मानवांनी काळाच्या आणि निसर्गाच्या बदलत्या थाटाबरोबर आपल्या आचारविचारांचा थाट जर शिस्तवार बदलला नाही तर कालगतीच्या चक्रात त्यांच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्याशिवाय राहावयाच्या नाहीत. निसर्गाचा न्याय आंधळा असला तरी काटेकोर असतो. काळाची थप्पड दिसत नाही, पण त्याच्या भरधाव वेगापुढे कोणी आडवा येताच छाटायला मात्र ती विसरत नाही. प्रवीण वैद्यांची हेमगर्भ मात्रा वेळी एखाद्या रोग्याला मृत्युमुखातून ओढून काढील, पण निसर्गाचा अपराधी ब्रह्मदेव आडवा पडला तरी शिक्षेवाचून सुटायचा नाही.
पूर्वी कोणेकाळी मोठ्या पुण्यप्रद वाटणाऱ्या किंवा असणाऱ्या गोष्टी आज जर पापाच्या खाणी बनलेल्या असतील तर केवळ जुने म्हणून सोने एवढ्याच सबबीवर त्या पापाच्या खाणींचे देव्हारे माजविणे म्हणजे जाणूनबुजून काळाची कुचाळी करण्यासारखे आहे. अर्थात कुचाळीचा परिणाम काय होणार हे सांगणे नकोच. काळाच्या कुचाळ्या करण्यात हिंदुजनांनी दाखविलेला पराक्रम आज त्यांच्या सर्वांगीण अधःपातात स्पष्ट उमटलेला आहे. आजचा हिंदू समाज समाज या नावाला कुपात्र ठरलेला आहे. हिंदू धर्म हे एक भले मोठे भटी गौडबंगाल आणि हिंदू संस्कृती म्हणजे एक बिनबुडाचे पिचके गाडगे आहे. यापेक्षा त्यात विशेष असे काहीच नाही. उभ्या हिंदुस्थानात दुर्गादेवी दुष्काळ बोकाळला तरी भटांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाला भटेतरांच्या फाजील उद्धारपणामुळे कसलाच चिमटा बसलेला नाही. यामुळे धर्म, संस्कृती, संघटन इत्यादी प्रश्नांवर पुराणे प्रवचनांची तोंडझोड उठविण्याइतकी त्यांची फुफ्फुसे अजून बरीच दणकट राहिलेली आहेत. म्हणून पुष्कळ बावळटांना अजून वाटते की हिंदू समाज अजून जिवंत आहे. एकूण एक व्यक्ती द्वैताने सडून गेलेली स्वच्छ दिसते तरी द्वैतांतच अद्वैत आहे म्हणून शंख करणारे तत्त्वज्ञानीही काही कमी आढळत नाहीत. परंतु वास्तविक स्थिती विचारवंतांना पूर्ण कळलेली आहे. द्वैतांतच अद्वैत अजमावण्याची भटी योगधारणा आमच्यासारख्या सुधारकांना जरी साधलेली नाही तरी कालचक्राशी हुज्जत घालणाऱ्या हिंदू समाजाचे भवितव्य अजमावण्यासाठी ज्योतिषबुवांचे पायच काही आम्हाला धरायला नको. सभोवार परिस्थितीचा जो नंगानाच चालू आहे, आत्मस्तोमांच्या टिकावासाठी भिक्षुकाचीही जी कारस्थाने गुप्तपणाने सुरू आहेत आणि दिव्यावरच्या पतंगाप्रमाणे भटेतर लोक या कारस्थानात जे फटाफट चिरडले जात आहेत त्यावरून हिंदू समाजाचे भविष्य फारसे उज्ज्वल नाही असे स्पष्ट नमूद करायला या लेखणीस फार कष्ट होत आहेत. निराशाजनक अशाही अवस्थेत हिंदू समाज जगविण्याचे काही राजमार्ग आमच्या धर्मबांधवांना सुचविणे हेच वास्तविक प्रबोधनाचे आद्य कर्तव्य आहे. राजमार्गाच्या आमच्या सूचना इतर डळमळीत सुधारकांप्रमाणे मोहरीएवढी गोळी आणि बादलीभर पाणी अशा नाजूक होमिओपॅथिक मांसल्याच्या केव्हाही नसणार.
प्रबोधनाच्या सूचना म्हणजे थेट सर्जरीच्या, शस्त्रक्रियेच्या पत्करल्या तरी प्रयोग करून पहा. तात्काळ दुःखमुक्त व्हाल. नाहीतर होमिओपॅथी गुळण्या, भटांचे संघटनिक काढे-निखाडे, पुराण-प्रवचनांच्या लेक्चरबाजीच्या मलमपट्ट्या आणि पक्षोपक्षांची वातविध्वंसक नारायण तेले आहेतच. बसा चोपडीत जन्मभर. आमचा आजचा धर्म हा मुळीच धर्मच नव्हे. प्रचलित भिक्षुकशाही धर्म म्हणजे बुळ्याबावळ्या खुळ्यांना झुलवून भटांची तुंबडी भरणारे एक पाजी थोतांड आहे. या थोतांडाच्या भाराखाली अफाट भटेतर दुनिया माणूस असून पशुपेक्षाही पशु बनला आहे. त्यामुळे आमच्या सर्वांगीण हलाखीचे मूळ भटांच्या पोटात आहे, त्यांच्या गोड बोल्या ओठात आहे. हे शेकडा 10 लोकांना पटता पटताच एक शतक काळाच्या उदरांत गडप झाले. भटेतरांच्या धार्मिक गुलामगिरीच्या थोतांडात देवळांचा नंबर पहिला लागतो. देवळांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बारशाला खास झालेली नाही. हिंदू धर्माची ही अगदी अलीकडची कमाई आहे. देऊळ हा देवालय या शब्दाचा अपभ्रंश आहे. देवाचे जे आलय, वसतिस्थान, ते देवालय. आमचे तत्त्वज्ञान पहावे तो देव चराचर व्यापुनी आणखी वर दशांगुळे उरला. अशा सर्वव्यापी देवाला चार भिंतीच्या आणि कळसबाज घुमटाच्या घरात येऊन राहण्याची जरूरच काय पडली होती? बोरीबंदरवर उतरलेल्या नवख्या प्रवाशाला सभागृहात आणि ताजमहालात जाण्याचा जसा प्रसंग येतो तसा चराचरात व्यापुनी दशांगुळे उरलेली देवाला सारे जग ओसाड टाकून हिंदूंच्या देवळात येऊन ठाणे देण्याचा असा कोणता प्रसंग ओढावला होता न कळे. बौद्ध धर्म हिंदुस्थानांतून परागंदा होईपर्यंत म्हणजे इसवी सन सनाचा उदय होईपर्यंत तरी भारतीय इतिहासात देवळांचा कोठेही काही सुगावा लागत नाही. मग तोपर्यंत आमचे हे हिंदू देव थंडी वाऱ्यात कुडकुडत आणि उन्हातान्हात धडपडत पडले तरी कोठे होते? विद्वान संशोधकांच्या मते आर्यांच्या ऋग्वेदकाळाची गणना जास्तीत जास्त इसवी सन सनापूर्वी 7000 वर्षे धरली तर इतकी वर्षे हे आमचे मोक्षदाते देव देवळाशिवाय जगले तरी कसे आणि कोठे?
आजचा त्यांचा देवळांतला थाट पाहिला तर जिवंत माणसाला एक वेळच्या कोरड्या भाकरीची पंचाईत, पण या देवांना सकाळची न्याहारी, दुपारची पंचपक्वान्नाचे भरगच्च ताट, पुन्हा तीन प्रहरी टिफिन आणि रात्री जेवण. याशिवाय दिवस सुना जायचा नाही. याशिवाय काकड आरत्या, माकड आरत्या, धुपारत्या, शेजारत्या आहेतच. कोट्यावधी गोरगरीब हिंदूंना, विशेषतः धर्मश्रद्धाळू हतभागी अस्पृश्यांना थंडीच्या भयंकर कडाक्यात गोणपाटाचे ठिगळंही मिळण्याची पंचाईत, पण आमच्या देवांना छपरी पलंग, मच्छरदाणी, गाद्यागिरद्याशिवाय भागायचेच नाही. खुशाल चंडू श्रीमंताप्रमाणे असल्या अखंड ऐश्वर्यात लोळणाऱ्या देवांची स्थिती देवळे निर्माण होण्यापूर्वी कशी असावी याची प्रत्यक्ष प्रदर्शने म्हणून तर भिक्षुकशाहीच्या आद्य शंकराचार्यांनी महारवाडे, मांगवाडे, धेडवाडे व भंगीवाडे निर्माण करून ठेवले असावेत काय? आमची खात्री आहे की देवळे नव्हती तेव्हा आमच्या देवांच्या नशिबी महारा मांगाप्रमाणे आलेली असावी. या राहणीतून आपला उद्धार व्हावा आणि काकड माकड आरत्यांचे आणि घंटानगाऱ्यांचे ऐश्वर्य आपणास लाभावे म्हणून आमच्या देवळा देवांची भटांची खूप पायचाटी केली. तेव्हा भटांच्या वेदोक्त मेहरबानीने त्यांना तुरुंगवजा देवळातली भट्टमान्य राजविलासी राहणी लाभली. देवळे आणि देव यांची आज कशी विल्हेवाट लावावी याचा विचार करण्याअगोदर या दोन संस्था मूळ अस्तित्वात कशा आल्या याची रूपरेषा वाचकांपुढे ठेवणे जरुरी आहे. यासाठी आर्य संस्कृतीच्या जोडीनेच इजिप्त आणि मेसोपोटेमियाकडे परिणत होत असलेले सेमेटिक लोकांच्या संस्कृतीचा इतिहास आपण संक्षेपाने समालोचन केला पाहिजे. आर्याप्रमाणेच सेमेटिक लोक गुरेढोरे पाळून आज या ठिकाणी तर उद्या त्या ठिकाणी वसाहत करणारे धाडसी भटके होते. आर्यांनी ऋग्वेद रचनेपर्यंत म्हणजे निसर्गपूजनापर्यंत आपल्या धर्मविषयक कल्पनेची काहीतरी ठळक रूपरेषा आखली होती. पण सेमेटिक लोक धर्मविषयक कल्पनेत इतके व्यवस्थित बनलेले होते, आस्ते आस्ते ते निश्चित धर्मकल्पना बनविण्याच्या घटनेत होते.
तथापि आर्य आले किंवा सेमेटिक झाले काय, धर्म शब्द उच्चारताच आज आपल्या ज्या भावना होतात त्या भावनांचा त्यावेळी दोघांनाही काही थांग लागलेला नव्हता. आर्यांनी पंजाब सर केल्यानंतर आणि त्यानंतर अनेक शतके त्यांच्या धर्मकल्पनेत देवळे घुसली नव्हती. त्यांच्या संघव्यवस्थेत राजन्यांच्या क्षत्रियाच्या पाठोपाठ उपाध्यायांचा भिक्षुक वर्गाचा वर्ग जरी निर्माता झाला होता तरी देवळांची कल्पना कोणालाच स्फुरत पावलेली नव्हती. या बाबतीत इजिप्तकडच्या सेमेटिक व सुमेरियन संघांनीच प्रथमतः पुढाकार घेतल्याचे इतिहासावरून दिसते. इजिप्त आणि मेसापोटेमियांत शहरांची प्रथम वस्ती होऊ लागली आणि त्याच वेळी प्रत्येक शहरात एक किंवा अनेक देवळांचा उगम प्रथम झालेला आढळतो. ही देवळे सामान्यतः राजवाड्यानजीकच असत. मात्र देवळाचा घुमट राजवाड्याच्या घुमटापेक्षा विशेष उंच बांधण्यात येत असे. देवळांचा हा प्रघात फेनिशियन, ग्रीक, रोमन शहरांतही पुढे पसरत गेला. इजिप्त सुमेरप्रमाणेच आफ्रिका, युरोप आणि आशियाच्या पश्चिम भागाकडे जेथे जेथे प्राचीन संस्कृतीचे पाऊल पडत गेले तेथे तेथे देवळांची उत्पत्ती प्रथमतः ठळकपणे इतिहासात दृष्टीत पडते. अखिल मानवांच्या उत्क्रांतीच्या व संस्कृतीच्या इतिहासात देवळांची कल्पना ही अशी प्रथमच जन्माला आलेली आहे. या सर्व देवळात आतल्या बाजूस एक देवघर आणि गाभारा असे. ह्यात पशु व अर्धमानव अशा स्वरूपाची एक अक्राळविक्राळ अगडबंब मूर्ती बसविलेली असे. त्यांच्यापुढे एक यज्ञकुंड असून देवाला द्यावयाच्या बळींची त्यावर कंदुरी होत असे. ही मूर्ती म्हणजे देव किंवा देवाचे प्रतीक म्हणून व देऊळ म्हणजे या देवाचे वसतिस्थान म्हणून मानण्यात येत असे. देऊळ नव्हते तोपर्यंत देव नव्हता. अर्थात त्यांच्या सेवकांचीही गरज नव्हती व उत्पत्तीही नव्हती. पण देवळांत देव येऊन बसल्यावर त्यांच्या पूजाअर्चेसाठी शेकडो भट आणि भटजी, तेलबत्तीवाले, झाडूवाले, कंदुरीवाले, धुपारतीवाले, शेजारतीवाले असे अनेक लोक निर्माण झाले. प्रत्येक जणाचा पेहराव निराळा. लोकातले शिष्ट लोकमान्य काय ते हे आर्याप्रमाणे. जो क्षत्रिय तोच ब्राह्मण, तोच गृहपती यजमान, वेळ पडेल तसे काम करणारा, ही पद्धत या लोकांत नव्हती. त्यांनी आपापल्या एका निराळाच ठराविक व्यवसायाचा संघ बनविलेला. भट म्हणजे भट, मग तो कंदुरी करायचा नाही, कंदुरीवाला निराळा. सारांश प्रत्येकाने आपापली एक ठराविक धंद्याची जातच बनविली आणि बहुजन समाजातले पुष्कळ हुशार लोक देवळांच्या या बैठ्या परंतु किफायतशीर धंद्यात घुसले. भटांचे काम दगड्या देवाची पूजा नि यज्ञांतल्या कंदुऱ्या यथासांग करावयाच्या. हे यज्ञ याज्ञ दररोज न होता काही ठराविक दिवशीच व्हावयाचे. लोकांची भटकी वसाहत प्रवृत्ती आता बरीच शिथिल होऊन त्यांना शहरवासाची चटक लागली होती. 6 दिवस काबाडकष्ट केल्यावर सातवा दिवस विश्रांतीचा असावा, त्याचप्रमाणे वर्षातले काही दिवस सण मानावे अशी प्रवृत्ती होत गेली. आणि हे विश्रांतीचे किंवा सणाचे दिवस कोणते हे ठरविण्याचा मामला देवळांतल्या भटोबाकडे असे. तिथवार, सण, खळाष्टक, फळाष्टक इत्यादी भानगडी देवळांमधूनच लोकांना कळत असल्यामुळे देऊळ म्हणजे चालते बोलते कॅलेंडर उर्फ पंचांगण म्हणले तरी चालेल. पण आणखीही बऱ्याच गोष्टी या प्राचीन देवळात घडत असत. लिहिण्याची कला याच वेळी अस्तित्वात आली होती. त्यामुळे शहरातली व खेड्यापाड्यांतली हरेक गोष्ट, समारंभ किंवा बरा वाईट प्रसंग देवळातच टिपून ठेवण्यात येत असे. देऊळ म्हणजे सार्वजनिक रिफार्ड हाफिस, ज्ञानभंडारही येथेच. सणवारीच लोकांच्या टोळ्यांच्या टोळ्या देवळात जात असत असे नव्हे, तर वाटेल त्या दिवशी वाटेल त्या व्यक्ती कामासाठी तेथे एक एकटे जात असे. त्या काळचे भटजी वैद्यकी आणि छाछूही करत असत. त्याची प्रवृत्तीही परोपकारी असे. त्यामुळे सर्वांना देऊळ म्हणजे एक मायघरच वाटे. काटा रुतला जा देवळात, नवरा रुसला जा देवळात, बायको पळाली जा देवळात, दुखण्यातून उठला जा नवस घेऊन देवळात, अशा रीतीने देवळांत हजारो भानगडी चालत असत. बऱ्यासाठी देऊळ आणि वाईटासाठीही देऊळच असा प्रकार होता. राजाच्या राज्याभिषेकापासून तो नाठाळ नवतींच्या नाऱ्याचे नाळ्यावर नकळत नापत्ता करण्यापर्यंत सगळ्या भानगडी देवळातच होऊ लागल्या. आर्य संस्कृतीचा पगडा बसलेल्या हिंदुस्थानात इसवी सनाचा उदय होईपर्यंत धार्मिक क्षेत्रात नवजीर्ण मतांचे अनेक झगडे झाले व विचारक्रांतीची वादळे अखंड चालू होती. आपमतलबी भिक्षुकशाहीने नवमतवाद्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या चळवळीला ठार मारण्याचा प्रयत्न एकसारखा सुरूच ठेवला होता.
ब्राह्मणांची भिक्षुकशाही एवढ्यासाठी भूतलावर अवतरलेली आहे. सापडेल त्या पशूचा यज्ञ, सोमरस प्राशन, गोमांस भक्षण येथपासून ऋग्वेदी आर्यांच्या आचारविचारांत क्रांती होत होत. बुद्धोत्तरकाली बहुतेक हिंदू समाज अहिंसा परमो धर्मवाला निवृत्तीमाणूस बनला होता. धर्म आणि ईश्वरविषयक कल्पनाही पार उलट्या झालेल्या होत्या. परंतु स्थूलमानाने इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंत हिंदूजनात व हिंदुस्थानात देवळे घुसलेली नव्हती. जीर्णमताभिमानी व आत्मवर्चस्वाभिमानी भटांच्या भिक्षुकशाहीने नवमतवादी बौद्ध धर्माचा पाडाव करून भटी वर्चस्व स्थापनेसाठी इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकात महाभारत रामायणाच्या जुन्या आवृत्त्या मनसोक्त घालघुसडीच्या फोडणीने फुगविल्या आणि मनुस्मृतीला जन्म दिला. या त्या कालच्या कोणत्याही वाङ्मयात देव आणि देवळे आढळून येत नाहीत. नाही म्हणायला बौद्धधर्मी अशोक सम्राटांच्या आमदानीपासून बौद्ध भिक्षूंच्या योगक्षेमासाठी आणि स्वाध्यायासाठी ठिकठिकाणी मोठमोठे विहार, लेणी, गुहा, संघ मंदिरे ही अस्तित्वात आलेली होती. पुढे पुढे हे संघ मंदिरात महात्मा बुद्धांच्या मूर्ती स्थापन करून त्यांच्या पूजाअर्चा बौद्धांच्या हीनयान पंथाने सुरू केल्या. हिंदुस्थानात देवदेवळांचा उगम शोधीतच गेले तर तो या बौद्ध विहारातच बिनचूक सापडतो. नंतर इसवी सनाच्या सातव्या व आठव्या शतकांत भिक्षुकशाहीचे उद्धारक आद्य शंकराचार्य यांचा अवतार झाला. त्यांनी शुद्धी करून संघटनात सामील करून घेतलेल्या सिथियनांच्या उर्फ राजपुतांच्या पाठबळाने बौद्धांच्या भयंकर कत्तली करविल्या, त्यांच्या विहाराची नासधूस केली, उरल्या सुरल्या बौद्धांना देशोधडीला लावले, लक्षावधी लोकांना मसणवटीस पार धुडकावले. या दुर्दैवी लोकांच्या नशिबात माणुसकीही हिरावून घेण्यात आली. अशा रीतीने हिंदुस्थानात हिंदू समाजात अगदी पहिल्यानेच आद्य शंकराचार्यांनी अस्पृश्यता निर्माण केली. ठिकठिकाणच्या बौद्ध विहारांतल्या पवित्र वस्तूंचा आणि बौद्ध मूर्तींचा उच्छेद केला आणि तेथे शंकराच्या पिंड्या थाटल्या. कित्येक ठिकाणी तर बुद्धाच्या मूर्तींनाच थोडाबहुत फरक करून त्यांना शंकरमूर्तीचा बाप्तिस्मा दिला. अशा रीतीने बौद्ध विहारांचे रूपांतर शंकरांच्या देवळात झाले.
जोपर्यंत चिलीमच नव्हती तोपर्यंत गांज्याची जरूर कोणालाच नव्हती. देवळांच्या चिलमी निघाल्यावर निरनिराळ्या देवांचा गांजा पिकवायला हिंदूंच्या तरळ कल्पनेला कसला आयास? शंकराची देवळे निघतात न निघतात तोच गणपतीची सोंड हलवत, मारुती गदा झेलीत, बन्सीधर कृष्ण मुरली मिरवीत एकामागून एक हजर. समाजबहिष्कृत पडल्यामुळे अस्पृश्य ठरलेल्या लक्षावधी लोकांनीही आपल्या जीवाच्या समाधानार्थ म्हसोबा, खैसोबा, चंडोबा असे अनेक ओबा देव साध्या दगडांना शेंदूर फासडून निर्माण केले. आद्य शंकराचार्यांनी रक्तपाताच्या अत्याचारी पुण्याईवर पुनर्जीवित केलेली भिक्षुकशाही जसजशी थरारू लागली तसतशी जातिभेदाची आणि देवळांची पैदास डुकरिणीच्या अवलादीला बरे म्हणू लागली. हिंदूंच्या देवळांची उत्पत्ती ही अशी झालेली आहे. शंकराचार्यांनी ब्राह्मणी धर्माच्या पुरस्कारासाठी बौद्ध धर्माचा नायनाट केला. त्यातल्या सुळाची नांगी इतकी भयंकर जहरी व खुनशी होती की चालू घटकेपर्यंत बौद्ध धर्माचा दिवसाढवळ्या अपमान व उपहास करीत असे. हिंदुजनांच्या मनांत बौद्धद्वेषाचे पेरलेले भिक्षुकशाही विष आज कसे थैमान घालीत असले हे वाटेल त्या बौद्ध लेण्यांत पाहून घ्यावे. वास्तविक या विहारात किंवा लेण्यात महात्मा बुद्धांचे भिक्खू अहिंसा परमो धर्मचे तत्त्वचिंतन आणि भूतदया, क्षमा, शांती या सात्त्विक गुणांचा परिपोष व प्रसार करीत असत. शंकराचार्यांचा भिक्षुकी हात या विहारांवरूनच फिरतात त्यांची खाडसाच स्मशाने बनली. ते गरीब जनसेवक बौद्ध भिक्खू रसातळाला गेले. त्यांचा अहिंसावाद हवेत वितळला. ताबडतोब प्रत्येक लेण्यात एकेका उग्र देवाची अगर देवीची देवळे उगवली आणि त्यांना कोंबड्या बकऱ्यांच्या कंदुरींनी संतुष्ट करणाऱ्या भक्तजनांच्या टोळ्या लाखांनी मोजण्याइतक्या फुगल्या. यावेळी 18 पुराणांचीही भटी पैदास झालेली असल्यामुळे हिंदू समाजातल्या व्यक्तिमात्राची नातीगोती जरी जातिभेदाच्या घटकांत वस्त्रगाळ भरडली गेली होती तरी देवांच्या आणि देवींच्या गोतावळ्यांची जाळी सताड मोकाट सुटलेली होती.